नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असताना शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक 26 मध्ये भव्य चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. संजीवनगर येथील मारुती मंदिर व देवी मंदिर परिसरात ही चौक सभा उत्साहात पार पडली आहे. या चौकसभेला शिवसेना पक्षाचे उमेदवार भागवत आरोटे यांच्यासह उमेदवार नयना जाधव, निवृत्ती इंगोले आणि हर्षदा गायकर यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित केलंय. आपल्या भाषणातून उमेदवारांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प व्यक्त केलाय. यावेळी उपस्थित नागरिकांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. प्रभाग क्रमांक 26 मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत आणि येत्या 15 तारखेला गुलाल तुमच्यावरच पडणार असा विश्वास नागरिकांनी चारही उमेदवारांना दिलाय. या चौकसभेत परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
आणि प्रभाग 26 मधून मी शिवसेना पक्षातर्फे उमेदवारी करत आहे. खरं तर आम्ही चारही उमेदवार शिवसेना पक्षातर्फे प्रभाग 26 मधून उमेदवारी करत आहोत. हर्षदाताई गायकर, भागवत भाऊ आरोटे, निवृत्ती अण्णा इंगोले आणि मी नयना निलेश जाधव. खरं तर आपले लाडके भाऊ सत्तेत आले आणि आपली चंगळच झाली म्हणायची. आपल्या विकास कामं तसेच योजना यांची सांगड घालत, तसेच तळागाळातील शेतकरी असो कोणी असो त्यांना त्यांच्या प्रत्येक गोष्टींना मदत करत आपले भाऊ कधी लाडके झाले हे समजलंच नाही. आमची प्रचार रॅली सुरू होती, त्या रॅली दरम्यान एक मावशी आम्हाला भेटल्या आणि काहींचे हप्ते पडलेले होते, काहींचे बाकी आहेत. आनंदाने सांगत होत्या की आमचा हप्ता पडला बरं का ताई. आणि दुसऱ्या त्यांनी मला आता तेच सांगितलं, त्यांना मी तेच सांगितलं की 14 तारखेला तुमचाही हप्ता पडणार आहे. खरं त्यांनी सुवर्ण योजना आणली, ती काळजी आपल्या शिंदे साहेबांनी घेतली. मला वाटतं म्हणूनच आणि विकास कामं आपले जे काही प्रभाग 26 मध्ये 250 कामं आपली विकास कामं झालेली आहे. रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण झालेले आहे, LED lights बसवलेल्या आहेत, तसेच आपले नंदिनी नदीला समांतर असा पूल त्यांनी जी ट्रॅफिक व्हायची त्या एरियामध्ये समांतर असे पूल करण्यात आलेले आहेत, 3-3 टाक्या बसवण्यात आलेल्या आहेत. अशी सारी भरपूर सारी विकास कामं ही शिंदे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये केली आहे. मला शिवसेना पक्षातर्फे उमेदवारी करत आहोत, तर तुम्ही नक्कीच धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हा चारही उमेदवारांना विजयी करावं अशी मी माझ्या माता बंधू भगिनींना मी विनंती करेल. धन्यवाद. जय.
भागवत आरोटे, हर्षदा गायकर, नयना जाधव, तर यांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. नुसतं निवडून द्यायचं नाही, त्यांच्याकडून आपल्याला काम करून घ्यायचंय. आपल्या संजीवनगरची परिस्थिती पाहिली, रस्त्याची काय परिस्थिती झालेली आहे, खड्डे पडलेले आहे, तर त्याचं डांबरीकरण किंवा आपल्याला कॉन्क्रिटीकरण हे झालंच पाहिजे. त्यासाठी येत्या 15 तारखेला सर्वांनी एकजूट करून त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना भरघोस मतांनी निवडून आणायचं आपल्याला. ही सर्वांनी त्याची दखल घ्यावी. 15 जानेवारीला आपलं मतदान भरवायचं आहे आणि चारही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यायचंय, ही मी अपेक्षा करतो.
15 तारखेला तुम्ही शिवसेनेला मतदान करावं ही एक अपेक्षा घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. परंतु प्रचारादरम्यान आम्हाला बघायला मिळालं की माझ्या माता भगिनींना अजून देखील प्रश्न आहे की नेमकी मतदान किती करायचं आणि कसं करायचंय. बघा, 2017ला देखील आपण 4 मतदानच्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. 2017 देखील आपण 4 जणांना मतदान केलेलं आहे आणि यावेळेस देखील आपल्याला 4 जणांना मतदान करायचं आहे, परंतु त्यात थोडासा बदल आहे. 2017ला आपण अ, ब, क, ड असे 4 मशीन आपल्या समोर मतदान करताना आपण बघितले होते, परंतु आता आपल्याला अ, ब, क, ड असे 4 मतदान करायचंय, परंतु ते 2 मशीनवर करायचंय. तुम्हाला सगळ्यांना हे कार्ड घरपोच आलं असणार आहे. तुमच्यापर्यंत हे कार्ड देण्याचा आमचा प्रयत्नच तो होता की तुम्हाला छोटीशी मतदान प्रक्रिया समजून सांगण्यासाठीचा आमचा प्रयत्न होता. त्या कार्डमध्ये आपण पाठीमागे दिलेलं आहे की आपण 2 मशीन ठेवणार आहोत, अ आणि ब, क आणि ड अशा 2 मशीन असणार आहे. तुम्हाला एका मशीनवर 2 मतदान करायचंय, म्हणजे अशा 2 मशीन असणार आहे, टोटल तुम्हाला 4 मतदान करायचंय. जेव्हा तुम्ही 4 मतदान करणार तेव्हा तुमची मतदान प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे आणि त्या वेळेनंतर ते मशीन वाजणार आहे. हा सगळा गोंधळ नाही लक्षात आला की बाबा किती आणि कसे काय मतदान करायचंय, तर सरळ आणि सोपं, जिथे धनुष्यबाण दिसेल त्याच्या समोरचं बटन दाबायचंय आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्यायची.